दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये आपला पक्ष्या आणि पक्षासोबत कोण बोलायला?
रायफल घरचाच.
घरचाच.
हां
एक चांगला गुलाल घेतलेला आहे आज आणि एक चांगला नियोजन केलं इथे येण्याचा.
हो.
आजच्या नियोजनाविषयी सांगा ना.
आज काय आम्ही येणार नव्हतो, आमचा प्लॅन झाला, आम्ही दोन वाजता अड्ड्यात आलो, लगेच शरद जमली आमची.
काय सांगाल, जी गाडी पळाली गाडीविषयी काय बोलाल?
गाडी तर आमची घरचीच पलतं आता.
आणि घरचेच पोले.
काही वर्षापूर्वी म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी बघतो ही गाडी पळायची दुश्मन आणि पक्ष्या.
हो,
मला वाटतं आज दुश्मन नसताना रायफल टाकलेला आहे, मग दुश्मनचा काय कुठं आहे?
आजारी आहे थोडा, काही एक दिवसानं होईल, चा ट्रीटमेंट चालू आहे त्याची.
त्याच्या मुलाने आणलं थोडा, बरोबर आहे.
ववल्याच्या अड्ड्यात come back होणार.
होल्याच्या अड्ड्यामध्ये दुश्मन आणि पक्ष्या ही गाडी
हां,
पक्षा पळणार.
पळताना दिसेल. जो रायफल घेतला या रायफल विषयी माहिती द्या ना.
तो अजून च चौसा आहे आता.
चौसा आहे का अजून तो?
हां,
मित्रांनो रायफल बघा खूप चांगला पळतोय आणि आज चांगला असा गुलाल घेतलेला आहे. काय सांगाल रायफल विषयी? चौसा आहे, आता कुठून खरेदी काय केली,
यो माळशिरसवरून घेतलेला.
कोणाकडनं घेतला, काय सांगशील?
ते आमचं आहेत ते अनिल जाधव.
अनिल जाधव.
हम्म.
कितीची खरेदी काय?
ही खरेदी दोन लाख दोन लाख दोन लाख बावीस हजार.
सात लाख.
दोन लाख बावीस हजार अशी ही खरेदी आहे.
हम्म.
आणि
आदात होता तेव्हा घेतलेला, आदातपणेच त्यांनी धुमाकूल घातलेला. आता आम्ही त्याच्या त्याच्यासोबत घालतो.
मग आता चौसा झालाय का?
हा, आता चौसा झाला.
चौसा झाले म्हणजे पहिले पण तुमची घरची गाडी पळायची आणि आता पण घरचीच गाडी पळतोय, म्हणजे पायऱ्यांसाठी कोणाचा फोन यायला पण नको.
हा, आम्ही घरचीच पलवतो कायम. नको.
आणि गाडी घरची पळायची, जो रायफल आपला पक्ष आणि दुश्मन पळायची, या गाडीच्या पण खूप काही आठवणी आहेत. सांगा ना एखादी अशी आठवण.
आमची एकच आठवण कुठं इथं ओवल्यालाच झालेली.
राहुल भाईची आपले याची
एल एल पी आणि अर्जुनची
एल एल पी आणि आर
ती गाडी झाली होती
पावणे दोन लाखावर झाली शरद.
इथं झालेली दोन दोन लाख बावीस हजार.
पावणे दोन लाख कुठं आठवणीची.
तीच आमच्या आठवणीतली रायफल आपले पक्ष आणि दुश्मनची घरची गाडी.
किती किती अंतरात झालेली गाडी?
एक दीड शेकड्याचा अंतर.
ती एक दीड शेकडा झालता.
कुठेतरी मला वाटतं तो आनंदाचा क्षण तुमच्या आता आयुष्यामध्ये परत येणार आहे. रायफल पण चांगला पळतोय, जो आता बघा ना पक्षाला तोरीत तोर पळतोय, म्हणजे कुठेतरी त्याच्यामध्ये धमक आहे ती.
हम्म. हा, बिना गाडी बांधता पलत.
काय ब बिना गाडी बनता याची काही गुलाला रायफलची काय सांगाल?
आता अजूनपर्यंत एक पण गुलाल नाही गेला याचा.
आल्यापासून पंधरा गुलाल झाले,
आल्यापासून अजून एक पण ना गुलाल गेला.
किती गुलाला झाली मग?
पंधरा वीस गुलाला
पंधरा वीस झाली लागोपाठ.
पंधरा वीस गुलाला लागोपाठ. आता या मुंबई बिंजोरच्या जो दोन हजार पंचवीस सीझन चालू झालेली आहे, आता किती गुलाला झाली?
हा, पाच झाली, यो सहावा,
आता पाच झाली.
यो सहावा आजचा.
आजचा सहावा.
खूप लांब पडतोय बोनिवली मैदान, पण आपल्या गाडा मालकासाठी एकच असतं, फक्त जायचं आणि गुलाल घ्यायचा. मैदान कुठं पण असो
हा, कुठं पण आम्ही कर्जतला जातो, इकडे पाटगाव म्हासा, तिकडे बालडी, ते सगळी कामे असतो. आज आमची इथं पण मैदान आहे, आम्ही तो सोडून इथं आलो.
सगळीकडे असतं. तो सोडण्यात आला. मैदानाविषयी काय बोलाल बोनिवलीच्या?
एक नंबर मैदान आहे.
नियोजन पण चांगलं असतं.
तात्यांच्याकडून?
तात्यांचं नियोजन नाही आणि
नियोजन पण चांगलं असतं, अन्याय होऊन देत ना कोणावर, म्हणून आम्ही येतो.
बरोबर आहे. या मैदानाची एक खासियत आहे म्हणजे आणि
आणि त्यांचं कुपन असतं ते डावीचा वेगळा उजवीचा वेगळा, ती सिस्टम भारी इथली.
भारी सिस्टम आहे.
हा,
कुठेतरी प्रत्येक आयोजकांनी असं केलं पाहिजे.
हम्म, प्रत्येकाने केलंच पाहिजे. प्रत्येकाने आपलं टोल नाकं पाहिजेतच. कुठं कुठं टोल नाकं नसतं, डायरेक्ट कोण बी कुठून बी जातं. इथं नियोजन एक नंबर आहे.
एक नंबर नियोजन.
तात्यांचं नियोजन एकच नंबर असतं.
अं, रायफलचं भविष्य कसं बघता, काय बोलाल?
आता काय तो घडूल तोच आता आमच्याने
बघा ना, आता तात्यांच्या मला वाटतं मैदानामध्ये आज गाडा मालकाचा एक सत्कार सुद्धा केला गेला, त्याचाच आज सन्मान चिन्ह अं, जे आप्पासाहेब आपले शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त आज हा मैदान भरवलं आहे.
सत्कार. हा हो,
अं, मला वाटतं या मैदानाची चर्चा अखंड महाराष्ट्रभर होते.
हाकम महाराष्ट्र. आज इतक्या गाड्या नाही तरी पण इतक्या सायकली ठेवल्यात, चषक आहेत.
बरोबर आहे. मला वाटतं नाव सायकली आहेत, कुठेतरी ड्रायव्हरांना पण आज सायकल आहे आणि ज्या तीन हजार ते अकरा हजार परत गाड्या पळवतात त्यांच्यासाठी पण एक लकी ड्रॉ सायकल ठेवण्यात आली.
हो हो,
कुठेतरी बघा ना, अशी म्हणजे मैदान होणं कालाची गरज आहे.
आता तात्यांचं नियोजनच भारी असतं.
बरोबर आहे. या जोडीविषयी सांगा ना, ही जोडी किती वेळा पळाली पक्ष आणि रायफल?
मी आता तीनदा पाहिलं, तीनदा जिंकलो.
तिन्हीदा गुलाला झाली,
हा, मागच्या आठवड्यात पण इथंच जिंकलेली.
मागच्या अड्ड्यात इथं जिंकली
इथंच झालेली आणि आज पण इथंच, म्हणजे यो मैदान लकी आहे, लकी मैदान आहे.
हो, लकी लकी. यो मैदान, ओवला मैदान, उसाटणं मैदान आम्ही कधीच विसरत ना त्या मैदानाला.
आता जो आपला ओल्याचा मैदान येते सोळा तारखेला येते ना ना आता त्याच्यानंतर आपले जे पंढरी शेठ फडके विगर
सोळा सोळा
अकरा तारखे
यांचा अकरा तारखेला मैदान येतं, त्यांच्या काही आठवणी सांगाल का?
विगर अकरा तारखेला. हो,
तुमच्या सो- सोबत काही गाड्या झालेल्या आहेत का त्यांच्या?
आपणचं तेव्हा दुःख निधन झालेलं तेव्हा आम्ही सगळे बायलांना दहा दहा नंबर लिहून नेलेला.
आणि बॅनरवर टाकताना आम्ही दहा दहा नंबरच टाकतो.
बॅनरवर पण हा
आतापर्यंत तुमची गाडी झाल्यावर दहा दहा नंबर टाक.
दादा नंबरच असतात
नंबरच असतं
दादाच पडते.
त्यांचा असलेला प्रेम आणि त्यांनी कमवलेली संपत्ती म्हणजे आपल्यासारखे गाडा मालक कुठेतरी ते आज हवे होते, काय बोलाल?
हो ना, पाहिजे होते, माणुसकी होती. आपलं काय आता त्याच्यावर पण आम्ही दहा दहा नंबरच टाकतो जिंकले हो कधी पण.
बरोबर आहे,
बॅनरवर पण दादाच असत.
बरोबर आहे. मला वाटतं त्या दिवशी इथं मोहच्या मैदानाला पण रायफल पळाला वाटतं,
हा, यो पलाला तवा पायरा मारतंड होता कालुंद्र्याचा आणि जिंकलेलो.
तेव्हा काय झाला, जिंकलेली ना गाडी,
हम्म.
दोन्ही साईडून बोलायचं आहे,
म्हणजे तू दोन्ही साईड
दोन्ही साईड
चारी गांधी कुटुंब पण कुटुंब
कुठून पण म्हणजे खरोखर तुम्ही चांग
पब्लिकनी डावीनी कुठून कसा पण.
पब्लिकनी पण डावीशी पब्लिक वाली पण आतून पण, उजवीशी पब्लिक पण आतून पण, कसा पण टाका.
म्हणजे चारी खांदी म्हणजे. आणि नेहमी आप्पा म्हणायचे ज्याचा बैल चारी खांदी पळेल, दोन्ही साईडनं पळेल, तोच खरा बिंजोरचा बादशाह.
हो, तोच तर असतं बादशाह.
कुठेतरी त्यांचे हे शब्द आठवणीत येतात का?
येतात ना, आपण तर डायलॉगच होता ना तो, चारी साईडनी केलेला तोच बादशाह.
आणि कुठेतरी तुमच्या रायफलनी तसं करून पण दाखवलं.
चारी कांदी पळून दाखवले त्यांनी.
आता काही नियोजन पुढचे काय सांगाल?
आता आमच्या इथंच मैदान कुठेतरी असले हो जवळपास, घरचीच गाडी पळेल.
नक्की तिथं घरचीच गाडी.
हम्म.
पायऱ्यांसाठी फोन येतात का
येतात ना, रोज येतात.
रोज फोन येतात, रोज दहा वीस फोन असताना.
त्याला ते लय फोन येतात पक्षाला.
पक्षाला?
आम्ही सांगतो घरची गाडी.
अ, ज- दुश्मनच्या विषयी काय बोलाल? दुश्मन आता सध्या आजार.
दुश्मन आजारी आहे थोडा, काय कारणास्तव आहे ट्रीटमेंट चालू त्याची, झाले कवर थोडा.
बरोबर आहे.
आता डायरेक्ट ओवल्यालाच काढणार आहे त्याला.
अ, गाडी आपली जी पलते नावाने, त्या नावाचा सांगा ना एक वेळा.
ओम सायराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल.
पडगे पनवेल. बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि तुमची गाडी नेहमी गुलालात राहो, माझ्याकडून शुभेच्छा.
आणि बारकी पोरात करताना आमची सगळ्यांनी.
आमच्या मोठा कोणच ना दिसणार, सगळी बिना लग्नाची
सर्व यंग मुला.
महिला पण सांगाल तर बारकी
आहेत.
बरोबर आहे.
ये बाई यो बादशाह आमचा आणि यो एक आहे बारका आणि तो एक आहे.
बरोबर आहे. सर्व छोटी मुलं.
आम्ही चौघा हेच हेच करतात सगळा.
किती जण आले तुम्ही तिकडनं आता?
आता किती ते
पाचच जण टेम्पो बघते.
फक्त टेम्पो.
आणि एक माझ्या गाडीत चौघ.
पण पाचच जण आणि आधी फोर मध्ये चौघ जण.
चौघ जण, बरोबर आहे. चालेल चालेल.
आणि गुलाल पण मस्त झाला आज.
चालेल, असाच खेळ दाखवा आणि आनंदित राहा नेहमी.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.